प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी विठुरायाच्या भाविक भक्तांना आध्यात्मिक अनुभूती व्हावी म्हणून बाळासाहेब पाटील लोकसेवा प्रतिष्ठान आयोजित "विठ्ठल तो आला आला" हा संगीत सुरांचा कार्यक्रम पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या सभागृहात पार पडला. यावेळी पनवेल येथील परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि अगदी मंत्रमुग्ध होऊन संगीताचा लाभ घेतला.
सुंदर वाटला आणि संत परंपरा ही जागृत ठेवणे, आजच्या दिवसाचं महत्त्व सांगितलं, त्यामुळे खूप छान आणि कार्यक्रमाचं नियोजन खूप सुंदर वाटलं.
मला तर तेच वाटतंय की मी पंढरपूरला आलेली आहे, म्हणजे नाही जाऊ शकत आहे वयाच्या प्रमाणे, पण इथे आले ना, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल भेटला.
पंढरपूरलाच आलो आहे आम्ही. प्रत्येक वेळेला वारीत जाणं शक्य नाही आहे किंवा पंढरपूरला जाऊन दर्शन घेणंही शक्य नाही, त्यामुळे हा आनंद इथे आम्ही घेतो आहे.
धन्यवाद.
खूपच छान आहे, अप्रतिम आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने एवढं छान अरेंजमेंट आणि हे खूपच छान वाटलं, मजा आली खूप आणि आठवणी खूप ताज्या झाल्या आमच्या बालपणाच्या. असे अभंग ऐकून मस्त वाटलं. Yes, thank you.
खूपच छान, खूपच छान मॅडम. म्हणजे मी पहिल्यांदा अशा कार्यक्रमाला आलो आहे, पण ज्यांनी मला इन्व्हाइट केलं मी त्यांचा खूप खूप आभारी हो. इतकं सुंदर वाटलं ना की मन भरून आलं अगदी. म्हणजे जसं पांडुरंगाला ते भेटतो ना तो गाणारा, त्याचा आवाज तिथपर्यंत वैकुंठापर्यंत पोहोचला तो आवाज.
छान, खूप सुंदर प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्यामुळे पंढरपूरला गेल्यासारखं वाटतं आता. जी आमच्या इकडे प्रोग्राम जो असतो आमच्या मंदिरामध्ये गावाला, तिथे आम्ही दरवर्षी असतो, पण आता वडील गेल्यापासून जरा 2 वर्ष इकडे प्रोग्राम हा अटेंड करतो. त्याच्यामुळं ते एक मानसिक समाधान ते मिळतं आणि खूप सुंदर आजचं छान आहे प्रोग्राम एकदम मस्त. आणि गायक वादक खूप सुंदर, दोघंही एकमेकाला साथ खूप सुंदर देतात. छान.
तर आपली संस्कृती आणि परंपरा ही जी काही आपल्या पूर्वजांनी, संत महंतांनी आपल्याला दिलेली आहे, खऱ्या अर्थानं जगाला हेवा वाटावा अशी ही सगळी परंपरा आहे. आणि त्यामुळे आषाढी एकादशीचा आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं ज्याला पवित्र मानलं जातं आणि 21 दिवस त्या ठिकाणी मार्गक्रमण करत ही वारी आजच्या दिवशी पंढरपूरला पोहोचते आणि विठुरायाचं दर्शन घेणं हे प्रत्येक भाविकाच्या मनात असतं. प्रत्येकच नागरिकाला, भक्ताला, भाविकाला असं वाटतं की आजच्या दिवशी मी प्रभू विठ्ठलाचं दर्शन घेतलं पाहिजे, पण प्रत्येकाला ते शक्य होतं असं नाही. आणि त्यामुळे मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम काय आहे, तर किमान आमच्या सगळ्या भक्तजनांसाठी आम्ही पंढरपूरला आजच्या दिवशी दर्शनाची कदाचित व्यवस्था करू शकणार नाही. मग आमच्या शहरामध्ये, आमच्या प्रभागामध्ये, आमच्या पनवेलकरांसाठी असा काही कार्यक्रम आम्हाला साकारता येईल का की जेणेकरून आम्ही त्या सगळ्या क्षणांची संगीतरूपी अनुभूती या ठिकाणी शहरामध्ये देऊ शकतो. अशा विचाराने आजचा हा कार्यक्रम आम्ही साकारला.
पनवेलकरांनी, माझ्या प्रभागातल्या सगळ्या नागरिकांनी नेहमीप्रमाणे त्याला भरभरून प्रतिसाद दिला. सगळेजण या विठुरायाच्या नामस्मरणामध्ये तल्लीन झाले आणि खूप चांगला उत्साह, खूप चांगला सगळ्यांचं स्फूर्ती त्यानिमित्तानं बघायला मिळाली आणि एक भक्तिमय वातावरण आज या सभागृहात त्या ठिकाणी सगळं अवतरलेलं आहे. मला वाटतं की मला हे आजचा कार्यक्रम साकारण्याचं भाग्य मिळालं. विठुरायाच्या चरणी आजच्या दिवशी मलाही त्या ठिकाणी दर्शन घेता येणार नाही, त्यामुळे सगळ्याच नागरिकांबरोबर मी या कार्यक्रमात सहभागी झालो आणि सगळ्यांनी या कार्यक्रमाला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सगळ्या नागरिकांचे, भक्तजनांचे आभार व्यक्त करतो.